कोल्हापुरातल्या महिलांना रस्त्यावर यावं लागलंय. कोल्हापूरच्या मंगळवार पेठेतील पवार गल्लीतील महिलांनी पाणी टंचाई, कचरा उठाव न होण्याच्या समस्येवरून रस्त्यावर येत तीव्र निषेध व्यक्त केलाय. ऐन सणासुदीच्या काळात अनियमित पाणी पुरवठा, परिसरात कचरा उठाव होत नसल्यानं महिला चांगल्याच संतापल्या.
नमस्कार, मी सुप्रिया सचिन मांगले. या भागात भटकी कुत्री प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ड्रेनेजचं काम अजिबात केलेलं नाही. सगळी सगळ्यांनी तक्रार केली तरी पण कोण लक्ष घालत नाही. प्रशासनाने याची खबरदारी घेतली पाहिजे आणि गटारी पण नवीन करून दिल्या पाहिजे. रोड तर एकदम खराब झालेत, लहान मुलं खेळतात, गटारीत पडतात मुलं आणि रोगराई पसरलेली आहे आणि डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं वरचेवर इथं साफसफाई केली पाहिजे रोजच्या रोज आणि कचऱ्याची गाडी इथं वरपर्यंत आलीच पाहिजे, कारण वरती आले नसल्यामुळं सगळं गटारी सगळ्या तुंबलेल्या असतात. कचरा कोणी काढायला येत नाही, रोजच्या रोज बायका येत नाही तिथं काढायला आणि इथं लहान मुलं खेळतात, त्यामुळे त्यांची खबरदारी ते सगळं तुमच्या हातात आहे. आता मुलांची आमची जबाबदारी तुमच्या हातात आहे, कारण रोगराई जास्त पसरलेली आहे इथं, त्यामुळं आम्ही त्याला जबाबदार नाही. काय झालं तर प्रशासनाने याची खबरदारी घेतली पाहिजे. आणि डासांचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे, डेंग्यूचा आजार पसरलेला आहे इथं आणि ह्या इथल्या लोकांच्या समस्या ह्या सोडवल्याच पाहिजे तुम्ही.
आमच्या इथल्या या गल्लीत चौदा वर्ष झाली रस्त्यांचं काम नाही आहे, गटरींचं काम नाही आहे, ड्रेनेजची पाईपलाईन खराब झाली आहे. इकडे चौदा वर्ष कोणीही फिरकून बघायला आलेलं नाही आहे. त्यामुळे सणासुदीचं आम्हाला रस्त्यावर यायची पाळी आलेली आहे. त्यामुळे कसं महानगरपालिकेनं इकडं लक्ष द्यावं आणि वेळेवर कामं करून द्यावीत आम्हाला. गटरी तरी खूप वारंवार तटतात, रात्रीची भटकी कुत्री फिरतात, लाईट डांबावर एक एकदा नसते, याकडे कुणाचंही लक्ष नाहीये.
रस्ते नाही, रस्त्यांवर वीज नाही, कचरा उठाव होत नाही अशा प्राथमिक समस्या सुद्धा सुटत नसल्यानं या महिलांनी निषेध व्यक्त केलाय. कोल्हापूरच्या मंगळवार पेठेतल्या महिलांनी नागरी असुविधांच्या विरोधात आवाज उठवलाय. Bureau report, Niranjan Kamat, Kolhapur.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.